श्री काशाई माता यात्रा उत्सव व श्री रामनवमी निमित्त महाराष्ट्र केसरी पैलवान हर्षवर्धन सदगीर कुस्ती फाउंडेशन आयोजित भव्य कुस्ती मल्लयुद्ध, कोंभाळणे, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर इथं. सालाबादाप्रमाणे कोंभाळणे गावचे ग्रामदैवत काशाई माता यात्रा व रामनवमी निमित्त रविवार दिनांक 6 एप्रिल 2025 रोजी दुपारी 1 ते 7 वाजेपर्यंत भव्य निकाली कुस्ती दंगल आयोजित करण्यात आली आहे. तरी परिसरातील सर्व नागरिकांनी उपस्थित राहावे. प्रमुख उपस्थिती माननीय राहुल आवारे, श्री विजय चौधरी, उपमहाराष्ट्र केसरी पैलवान महेंद्र गायकवाड, पंजाब कोहली आखाडा अमृतसर भारत केसरी पैलवान धर्मेंद्र कोहली, बीजमाता पद्मश्री राहीबाई सोमा पोपेरे, माननीय पहलवान भाग्यश्री कोळी, महाराष्ट्र केसरी पैलवान हर्षवर्धन दादा मुकेश सदगीर, माननीय श्री नितीन किसन सदगीर. प्रमुख उपस्थिती काकासाहेब पवार, सीताराम गायकर साहेब, उदयभाऊ सांगळे, मोहन साहेब, नवीनजी शिंगडोडिया, गोरख बलकवडे, बाळासाहेब देशमाने साहेब, ज्ञानेश्वर लहाने, बबलू धुमाळ, धोंडीबा सत्तू आडकर. मैदानाचे ठिकाण काशाई माता मंदिराजवळ, कोंभाळणे, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. वेळ दुपारी 1 ते संध्याकाळी 7. आपले नम्र महाराष्ट्र केसरी पैलवान हर्षवर्धन सदगीर कुस्ती फाउंडेशन. मार्गदर्शक पैलवान हर्षवर्धन दादा मुकेश सदगीर.